त्याला अकरा अलंकार म्हणतात. ते मिसाईल सारखे काम करतात. त्यातलं पहिला अलंकार कंकण आहे. ज्या भगिनी मुली कंकण घालतात त्यांना भगवतीचा पूर्ण आशीर्वाद आणि संरक्षण मिळतं. याचा ओणामा सांगायचा झाला तर बऱ्याच आमच्या ग्रामीण भारतामध्ये भगिनी कधी कधी भांडण करतात, कधी कधी, रोज नाही. आणि भांडण ज्यावेळी विकोपाला जातं त्यावेळी करकचून ती कंकणं मागे घेतात. बघा, जशी जशी कंकणं मागे जातात तसं तसं त्या देहामध्ये आदिमाया शक्ती वास करते, एक वेगळी ऊर्जा तयार होते कंकणांमुळं. त्या कंकणांचा उपयोग संरक्षणासाठी करावा, भांडणासाठी करू नये, हे कळकळीचं आव्हान आहे. म्हणून शाळेत जाणाऱ्या मुलींना तुम्ही पालक भगिनींनी निदान काचेची दोन दोन कंकणं घालायला लावा. या हिंदुस्थानामध्ये कंकणाला विशेष महत्त्व आहे. त्यांचं संरक्षण भगवती करत असते. एवढे पोलीस आपल्याला संरक्षणाला देशात मुळीच मिळणार नाही. तुम्ही रोज जगात काय चाललंय ते बघता आहात. म्हणून भगवतीचं संरक्षण हवं असेल तर भगवतीच्या अकरा अलंकाराची वैज्ञानिक आपण उपासना, अभ्यासक त्याचं व्हावं आणि कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या शिक्षकांना आपण सुनवावं, सांगावं की हा हिंदुस्थान आहे, ही भारत मातेचा देश आहे, ही काही अमेरिका नाही. म्हणून आपण त्यांना सडेतोडपणे उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण त्यांना सडेतोड उत्तर द्या. आणि या देशात तुम्हाला राहायचं असेल, आमच्या संस्कृतीचा वारसा टिकवावा लागेल तर राहणे तर चालते वा, असा सज्जड दम सुद्धा संबंधितांना आपण द्यायला हरकत नाही. सोशिकता किती दिवस ठेवायची? म्हणून सोशिकतेची मर्यादा आता संपलेली आहे. म्हणून आपणाला पुन्हा पुन्हा कळकळीचं सांगणं आहे की या अठरा विभागांचं मूल्यांकन आपण या सेवा कार्यातून निर्भीडपणे, डोळसपणे जनतेपर्यंत करावं, हे कळकळीचं सांगणं आहे. म्हणून तुम्ही इथे दर शनिवारला सप्तशती वाचायला आलात, तुमच्या मनात काही आज अनेक प्रश्न आहेत, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, विदेशात जाण्याचे प्रश्न आहेत, सारे भगवती सोडवेल. घरी जाईपर्यंत तुम्हाला त्याची अनुभूती येईल. म्हणून तुम्ही इथे आलं का सप्तशतीचा एक पाठ करा, एक तास लागतो एक पाठ करायला. आता ते ग्रंथही त्यांचं शुद्धीकरण करून इतके सोपे केलेत. पूर्वी देवी महात्मा वाचायला धुळ्याच्या भगिनींना माहिती आहे चार तास लागायचे.
आज तुम्ही सातशे श्लोक एक तासाभरात शांतपणे वाचू शकता. तुमचा वेळ वाचतो. कमी वेळात जास्त पुण्य तुम्हाला मिळवण्याची क्षमता या ग्रंथसंपदेनं करून दिलेली आहे. तीच अवस्था नवनाथची आहे, तीच अवस्था स्वामी चरित्राची आहे, तीच अवस्था मल्हारी सप्तशतीची आहे. जे दैनिक जे आपण रोजच्या उपासनेचे ग्रंथ आहेत त्यांचा वेळ खूप आपला आपल्या हितासाठी कमी केलेला आहे की जेणेकरून ही भारतीय संस्कृती, तिची मागणी, तिची आवड इच्छुकांपर्यंत वेळेच्या मर्यादा प्रत्येकाला आहेत. या सर्व मर्यादा पाळून आपणाला त्यात सहभाग घेता येतो का, या भावना प्रज्वलित करण्याचं काम ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून ही मागणी निश्चितपणे आपणाला पूर्ण करता येईल. विषयांतर न करता येणाऱ्या तुळशीच्या विवाहासाठी ज्या पालकांच्या मुला मुलींची विवाह प्रलंबित आहेत, उशीर होतोय, त्यांच्यासाठी एक सूचना आहे. तुम्ही घरी जाईपर्यंत त्याच्यावर विचार करा की त्यांना पूजेला बसवा. ज्यांच्या लग्नाला उशीर होतोय, चिंता आहे, आजच्या मितीला एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे, सर्वात अवघड प्रश्न मुलांच्या विवाहाचा आहे. त्यातही मिळाली सुनबाई चांगली तर ठीक, खटाळ सुनबाई मिळाली घराचं घरपण देशाचं देशपण राहणार नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की हे संस्कार आईनं उचित वयात म्हणजे वयाच्या पाचव्या वर्षापासून सज्ञान वयापर्यंत केले तर हा प्रश्न निकाली नाही. इथे बसलेल्या बऱ्याच काही आमच्या भगिनी मुलींवर असे संस्कार करतात की जेवता जेवता काम सांगतात, आणि ज्या मुली जेवता जेवता आईचं काम पटकन ऐकतात अशाच मुली सासरी पास होतात, तपशील न बोलता. म्हणून ही शिकवण आमच्या जुन्या भगिनींनी नव्या पिढ्यांना द्यावी. थोडंसं वाईट वाटेल, नाईलाज आहे, परंतु वास्तव लपवता येत नाही. म्हणून ही भारतीय संस्कृती आहे, ही आपल्याला टिकवायची आहे, पुढे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवायची आहे. ही टिकाऊ संस्कृती आहे, दिखाऊ नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. म्हणून आपण सेवा केंद्र हे संस्कृतीचं ऊर्जा स्रोत आहे.
सेवा केंद्राकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्या सर्वांचा असा आहे तो आहे. म्हणून पहिल्या प्रस्तावनेत सेवेकऱ्यांनी कसं वागावं, अर्थव्यवस्थेला कसा आळा घालावा, अर्थाचा जर अनर्थ होत असेल आणि तिथे व्यवसाय सुरू होत असेल त्याचे दुष्परिणाम पुढे अनेक पिढ्यांना भोगावे लागतील. म्हणून यातली निरपेक्षता आणि त्याग याला खरं अध्यात्म म्हणतात आणि ते आपण कृपया सहानुभूतीपूर्वक पाळायचे. दुसरी गोष्ट, देशात गेल्या काही महिन्यापासून आपण गेले प्रति शनिवारी सांगत आलो की अजून आगामी पुढील कालावधीमध्ये काही गोष्टी वाढवून ठेवलेल्या आहेत. अतिवृष्टी आहे, अजून पाऊस सहा महिन्यापासून थांबायचं नाव घेत नाही. अजून किती दिवस चालेल हे सांगता येणार नाही. कदाचित अजून दोन महिने पाऊस थांबणार नाही, धान्य पिकणार नाही. खरीप तर गेलं, रब्बी येतं का नाही, मराठवाड्यात तर जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही गेली अनेक वर्ष सांगतो की तुम्ही शेतकऱ्यांनी तुमच्या जवळपासच्या ग्रामदैवतांचा सन्मान करा. पूर्वी आमचे जुने अनपढ शेतकरी सर्वे नंबरच्या जवळपास म्हसोबा, मावलया, मुंजा, वेताळ अशी सेंद्रिय दैवता असायची आणि अत्यंत आदरानं त्यांचा ते सन्मान करायचे. शेती पोटापुरती त्यांची चांगली पिकायची, खाऊन पिऊन ते सुखी असायचे. आजच्यासारख्या आत्महत्या त्यावेळचे लोक करत नव्हते. गरिबी सोसतील पण आत्महत्या करणार नाही. आता थोडं काही झालं का आत्महत्या तयार, मोर्चे तयार, काय काय गोष्टी आहेत त्या आपणाला माहीत आहे. म्हणून आपण ग्रामदैवतांचे उजळ माथ्यानं वर्षाचे वर्षाला सन्मान करावेत. आपण साधा नामसप्ताह घेतो, ती एक शिकवण देतो की तुमच्या गावात जी काही ग्रामदैवत आहेत त्यांना हार नारळ खडी साखर ठेवा, विनंती करा. आगामी या महिन्याच्या शेवटी दत्त जयंतीचा नामसप्ताह येतो. ज्यांना ज्यांना नामसप्ताह निरपेक्ष करायचा आहे अशांनी अत्यंत समन्वय जनतेशी साधावा, ग्रामदैवतांचा उजळ माथ्यानं सन्मान करावा, मारुतीपासून गणपतीपासून सुरुवात करावी आणि छोट्या मोठ्या दैवतांना आशीर्वाद मागावा. मराठी भाषा आहे, काही आमचे जुने लोक त्या दैवतांना सांगायचं तुम्ही तिथे या, ते कशाला तिथे पाहिजे सप्ताहामध्ये, उगाच कोणाच्या संचाराला काही झालं म्हणजे झाली का पंचायत.
म्हणून सेंद्रिय दैवतांचा सन्मान करताना त्यांचा फक्त आशीर्वाद मागावा, त्यांना बोलावू नये तिथे. ही पण आपण थोडीशी क्लुप्ती कृपया जाणून घेण्याचं करावं, हे कळकळीचं आवाहन. म्हणून या सर्व बाबी पारदर्शकता आणि कट्टर सेवेकरी यातून तयार होण्यासाठी आपणाला हे याचं वाटचाल करावी लागणार आहे. याही गावामध्ये हे गंगामाईचं जन्मस्थान आहे. प्रति बारा वर्षानं नाशिक त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा भरतोय. सर्व देव इथे पूर्वी अभ्यासक म्हणून यायचे या गंगाद्वारला, ब्रह्मगिरीला. हे नवनारायण नवनाथ सुद्धा त्यांच्या अजून गंगाद्वारला गुहा आहेत. तिथे अत्री ऋषींच्या आश्रमात त्यांना प्रशिक्षण दिलं जायचं. म्हणजे देवसुद्धा या पुण्यभूमीत शिकायला यायचे. आपण तर माणसं आहोत आणि आपण काय शिकावं हा आपला आपला प्रश्न आहे. म्हणून त्या दृष्टीनं या पुण्यभूमीत तुम्ही नवनाथ वाचू शकता, या पुण्यभूमीत गुरुचरित्र वाचू शकता. ज्यांना चार पीठांवर गुरुचरित्र वाचायचं आहे त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी दत्त जयंतीच्या पारायण काळामध्ये ज्यांना गाणगापूरला जायचं आहे, वाडीला जायचं आहे, पिठापूरला जायचं आहे, त्र्यंबकेश्वरला इथे पारायण करायचं आहे, त्यांनी आगाऊ आत्ताच नोंद करावी या आठवड्याभरात, दोन आठवड्याभरात. म्हणजे नियोजकांना गैरसोय दूर करता येईल. म्हणून आपण हे आपण सांगावा, कृपया सर्वांपर्यंत पाठवावा. ज्यांची मनापासून इच्छा आहे त्यांना ती द्वारं खुली आहे. म्हणून कृपया आपण या सर्व बाबी अवश्य कराव्यात. तथापि चार नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी आहे, तिचं विशेष महत्त्व आहे आणि त्या दिवशी हरिहर भेट असते. हरिहरा भेद नाही, शिव आणि विष्णू एकच आहेत. त्या दिवशी पिंडीवर आपण तुळशी वाहतो आणि विष्णूंना बेल वाहतो. याला हरिहरा भेद नाही असं म्हणतात आणि भेद नाहीच आहे. तुम्ही जरी उद्या त्र्यंबकेश्वरला जाऊन चुकून तुम्ही तुळशीचं पान शिवाला वाहिलं तर ते थोडं रागवणार का वाहिलं म्हणून. ते एकच आहेत, वेगळं थोडीच आहे. येणाऱ्या पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. हा फार मोठा शंकराचा उत्सव.
त्रिपुरासुराचा वध करून ज्यांनी देवांना स्वातंत्र्य दिलं, म्हणून आमच्या साऱ्या भगिनी हिंदुस्थानातल्या साडेसातशे वाती लावून शिवाचा सन्मान करतात, शिवाची आराधना करतात. त्यानंतर आपण नऊ नोव्हेंबरला इथे गुरुपीठामध्ये एक दिवसीय नवनाथ पारायण करणार आहोत. इथे शक्तिपीठांपैकी ही सर्व शक्तिपीठं आठ शक्तिपीठं आहेत. ती कोणती आहे तुम्हाला माहीत आहे. आपण जिथे भोजन करता तिथे दक्षिणेतून आणलेली पुट्टी पुरतीहून अन्नपूर्णा माता आहे, तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे, ती मिळते. म्हणून या पंचक्रोशीत तर खूप जागृत स्थान आहे. इथे महाकालीचं स्थान आहे. काही सेवेकऱ्यांनी आज जाऊन तिथे सप्तशतीचे पाठ केलेले आहेत, काही भगिनींनी इथे पीठांसमोर केलेले आहेत. इथे नाथांच्या गुहा आहेत, अत्री ऋषींचा आश्रम आहे, गौतमजींचा आश्रम आहे ऋषींचा. ही सारी पुण्यभूमी आध्यात्मिक ऐश्वर्यानं खचून भरलेली आहे. गंगामाईचं जन्मस्थान आहे. म्हणून अशा कितीतरी बाबी ऊर्जा वाढवणाऱ्या या पुण्यभूमीत आहेत. मी अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा आपणाला दिवाळीनंतरच्या आणि ज्या अक्षता देवावर तुळशीवर वाहणार आहात त्या आयोजकांनी सांभाळून ठेवा आणि इच्छुकांपर्यंत दोन दोन दाणे ते द्या. इच्छुक म्हणजे ज्यांची मुलामुलींची विवाह कर्तव्य आहे त्यांच्यापर्यंत ती पोचवा. शुभ दिवशी पालकांनी त्या दोन अक्षता होणाऱ्या वधूवरांच्या डोक्यावर जर टाकल्या मुलामुलींच्या, तर ती विवाह शीघ्रातिशीघ्र आशीर्वादानं होतात. कारण देवानं स्वतःवर ही सारी गोष्टी घेतलेल्या आहेत. मधल्या काळात अमेरिकेतून आमच्याकडे एक तत्ववेत्ता आला, त्यानं हिंदू धर्मावर एक टीका करताना लिहिलं की तुमचा देवाचे विवाह प्रतिवर्षी का करतात? आम्ही त्यांना उलटा टोला दिला की तुमचे बाळकृष्ण वर्षातून कितीतरी विवाह करतात, तसे बाळकृष्ण या देशात होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णांनी स्वतःवर ते सारं दोष ओढून घेतले आणि आपणाला भाग्यवंत पुण्यवंत करताना दरवर्षी तुळस बाळकृष्ण विवाह केला जातो. भारतीय संस्कृतीत पुरुषांचा महिलांचा एकदाच विवाह होतो.
हे सत्यता पडताळण्यासाठी आपण प्रतिवर्षी एकादशी ते पौर्णिमा या काळात तुळस बाळकृष्ण विवाह करत असतो, अक्षता टाकत असतो. त्या अक्षतांमध्ये खूप मोठी ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा आपणाला आयुष्यभर स्थिरता, सौख्य, शांती ही देणारी आहे, चार पुरुषार्थ वाढवणारी आहे. म्हणून आपण कृपया त्या अक्षता उद्या जे तुळशीचे बाळकृष्णाचे विवाह आयोजक करतील त्यांनी ती दक्षता घ्यावी हे कळकळीचं सांगून.